म्हणतात देत नाही. समावेशन आमच्या हक्काचं, समावेशन आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही.
राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून राष्ट्रीय अ, जे कार्यरत कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांनी चौदा तीन दोन हजार चोवीसच्या जे शासन निर्णय शासनानं अ, पारित केला होता की दहा वर्षापेक्षा जास्त सेवा ज्या कर्मचाऱ्यांच्या झालेल्या आहेत त्या कर्मचाऱ्यांना शासन सेवेत सामावून घेण्यात येईल. त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी न झाल्यामुळे अ, बेमुदत काम बंद आंदोलन करत आहेत. एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून शासनानं आमच्या आंदोलनाची कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. महाराष्ट्रभर महाराष्ट्रातील सर्व जिल्हे या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. जवळपास वीस हजारपेक्षा जास्त कर्मचारी बेमुदत काम बंद आंदोलनात सहभागी आहेत, परंतु शासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. याबरोबरच आमच्या ज्या इतर मागण्या आहेत, अपघात विमा लागू करा, त्यानंतर सी एच ओचे जे आहेत ते एकत्रित चाळीस हजार रुपये मानधन करावे, लॉयल्टी बोनस लागू करावा, अ, वेतन सुसूत्रीकरणानुसार मानधन वाढ करावी, याही मागण्याबाबत सरकार.